सर्वप्रथम ज्येष्ठा गौरी आगमनाच्या सर्वांना शुभेच्छा. प्रत्येक सुवासिनी आणि प्रत्येक स्त्रीने आज ही कथा नक्की ऐकावी. गौरी देवीचा तुमच्या घरावर आणि तुमच्या परिवारावर पूर्ण भरभरून आशीर्वाद राहील. पुरातन काळातील कथा आहे. एका नगरामध्ये एक नरहरी नावाचा ब्राह्मण राहत होता. तो खूप गरीब ब्राह्मण होता. तो दारोदारी भिक्षा मागत असे. मिळणाऱ्या भिक्षेतूनच त्याचा उदरनिर्वाह चालत असे. तो मनोभावाने आणि भक्तिपूर्वक देवाची पूजा करी. कष्ट करायला तो कधीही मागे पुढे पाहत नसे. कोणताही सण असो, कुठलंही कार्य असो, तो त्याच्यामध्ये कधीही माघार घेत नसे. परंतु त्याच्या घरी कधीही गोडधोड बनवण्यासाठी इतकं सुद्धा सामान आणि अन्नधान्य पुरत नसे. त्याच्या घरी अठरा विश्व दारिद्र्य होतं. त्यामुळे तो खूप दुःखी असायचा, कष्टी असायचा. त्याच्या मनामध्ये नेहमी येत असे की आपल्याकडे देखील इतरांसारखं धन धान्य असायला हवं होतं. आपण सुद्धा सुखाने राहिलो असतो. आपल्यातही धान्याची समृद्धी असावी. आपली मुलं देखील लाडात वाढावी, त्यांचे लाड आपण पुरवावे. पण असं काहीच होत नव्हतं. तेव्हा पावसाचे दिवस सुरू झाले. भाद्रपद महिना आला. त्याच्या गावात सगळीकडे आनंदाचं वातावरण होतं. घरोघरी गणपती आले होते. आता प्रत्येकाच्या घरात उत्साहाचं वातावरण होतं. प्रत्येक जणाच्या घरी गौरी येणार होत्या. सर्वजण तयारीत होते. गौरी यायच्या दिवशी त्याची मुलं अंगणामध्ये खेळत होती. तेव्हा त्यांना पाहिलं की वाजत गाजत बायका गौरी आपल्या घरी घेऊन जात आहेत. त्या बायकाचा उत्साह, त्यांच्या मुलांचा उत्साह हे पाहून त्याची मुलं खूप आनंदित झाली आणि त्यांनाही वाटलं की आपल्या घरी देखील आपण गौरी आणल्या पाहिजेत. मग आपल्या घरी देखील असाच आनंद राहील, आपणही उत्साही राहील. हे पाहून मुलं घरी आली आणि त्यांनी आईला सर्व हकीकत सांगितली आणि म्हणाले, आई आई आपल्या घरी देखील तू गौर आण. तेव्हा मुलाचं बोलणं ऐकून ती देखील आनंदित झाली. पण थोडा विचार करून म्हणाली, बाळानो, आपण गौरी कशा आणायच्या आणि गौरी आपण काय करू? गौरी घरी आणल्यावरती तिची पूजा अर्चा करावी लागते, तिला घावन गाठल्याचा नैवेद्य दाखवावा लागतो. पण आपल्या घरात तर काहीच नाही, आपण तर गरीब आहोत, आपल्या घरात कुठलीच वस्तू नाही. मग तुम्ही आता एक काम करा, तुम्ही बापाजवळ जा आणि बाजारातून थोडंसं सामान आणायला सांगा. मग मुलांनी सांगितलं की सामान आणलं म्हणजे आपण गौरी आणू आणि पूजा करू. मग मुलं लगेच आनंदात धावत धावत बापाकडे गेली. बापाकडे जाऊन ती बापाला बोलू लागली, बाबा बाबा तुम्ही आता बाजारात जा आणि घावन गाठल्याचं सामान आणा, म्हणजे आपली आई गौरी आणेल, आपल्याही घरी आनंद उत्साह राहील.
मग मुलांचा हा उत्साह बघून बापानं घरात चौकशी केली. तेव्हा त्याची बायको म्हणाली की मुलं बाहेरचं वातावरण, सर्व आनंदी वातावरण बघून आपण देखील गौरी आणावी असं म्हणत आहेत. त्यांची इच्छा आहे की आपल्या घरी गौरी आणावी, पण घरामध्ये तर काहीच नाही. मग करायचं काय? त्यांना हे सांगूही शकत नाही. मग त्यांना स्पष्ट कसं सांगायचं? म्हणून मी त्यांना तुमच्याकडे पाठवलं. ते ऐकून तो बिचारा ब्राह्मण मनात खूप दुःखी झाला. शेवटी तो बाप होता. तो विचार करू लागला की आपली लहान लहान छोटी छोटी सोन्यासारखी मुलं आहेत, त्यांचाही हौस आहे, पण त्यांचा हट्ट पुरवता येत नाही. आपल्या पुढं गरिबी आहे आणि गरिबीमुळे आपल्याला काही उपायही करता येत नाही. मागायला जावं तर काही मिळत नाही आणि मुलाचं दुःख तर आपल्याला बघवत नाही. त्यापेक्षा आपण मेलेलं बरं, असा विचार तो स्वतः मनाशी करत होता. असा विचार करून तो उठला, देवाची प्रार्थना करू लागला. आता जीव द्यावा असाच त्यानं निश्चय केला आणि तो तळ्याजवळ जायला निघाला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली होती. तेव्हा त्याला एक म्हातारी सुवासना स्त्री दिसली. त्याने तिची चाहूल घेतली. तिने हळूच येऊन त्या ब्राह्मणाची विचारपूस केली. तेव्हा त्या ब्राह्मणानं आपली सर्व हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं, त्याला समजावून सांगितलं. त्याला आता म्हातारीच्या गोष्टी पटल्या. मग तो थोडासा शांत झाला आणि मनाला त्याच्या समाधान मिळालं. त्यानंतर सर्व चौकशी केली. तेव्हा तिने सांगितलं की ती इथंच राहते, एकटीच राहते, तिला कोणाचा सहारा नाही, तिचं कोणीच आपलं नाही. मग तिने विचार केला आणि पुढे म्हणाली की मला जिथे सहारा भेटेल तिथे मी राहते आणि असंच पुढे पुढे जात राहते. त्या ब्राह्मणाला मग तिची दया आली. त्याने त्या म्हातारीला आपल्या घरी आणलं. त्यावेळी घराबाहेर अंधार पडू लागला होता. तो तेव्हा घरात पोचला तेव्हा बायको दिवा लावत होती. त्याने घरात गेला आणि म्हातारीला बसायला सांगितलं आणि आतमध्ये जाऊन सर्व प्रकार आपल्या स्त्रीला म्हणजेच आपल्या पत्नीला पाहण्यासाठी इकडे तिकडे पाहत होता. ती घरामध्ये काहीतरी काम करत होती. मग ती बाहेर आली आणि तिला सर्व हकीकत त्याने सांगितली. म्हाताऱ्या आजीला पाहून तिने विचारलं, या पाहुण्याबाई कोण आहेत, तुम्ही कुठून आणल्या? तेव्हा नवऱ्यानं आजीला सांगितलं, पाहिलं आणि म्हणाला की तिने आजीला आदराने घरात घेतलं आणि म्हणाली, पाणी प्या आजीबाई. त्यानंतर आजीला काहीतरी खायला द्यावं म्हणून ते आपल्या आतमध्ये घरात गेली आणि आंबीला करता थोड्याफार कन्या आहेत का ते ती पाहू लागली. पण तिला काय आश्चर्य वाटलं, ज्या घरामध्ये काहीच नव्हतं, ज्या मटक्यात मुठभर कणी मिळणं सुद्धा मुश्किल होतं, ते मडकं पूर्ण कन्याने भरलेलं दिसलं.
तिला खूप नवल वाटलं. ही गोष्ट आनंदाने तिने आपल्या नवऱ्याला सांगितली. त्याला पण खूप आनंद झाला. तिनं त्याची भरपूर पेज बनवली आणि सगळ्यांनी मिळून ती आज पोटभर खाल्ली. सर्वात पहिले तिने आजीला पोटभर खाऊ घातले. त्यानंतर सगळेजण पोटभर जेवून आनंदाने झोपी गेले. ब्राह्मणाला सकाळी जाग झाली तेव्हा म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, लेका, तू आता उठला आहेस तर मला नाऊ घालायला सांग, मला आंघोळ घालायला सांग, घावन गाठलं कर. तू कदाचित नाही म्हणशील पण नाही म्हणू नकोस. तेव्हा लगेच ब्राह्मण तसाच उठला. तो घरात गेला आणि बायकोला हाक मारली, आजीबाईला नाहू घाल असं म्हणून तो आपण भिक्षेला गेला. त्या दिवशी त्याला भिक्षाही खूप मिळाली, पुष्कळ अन्न मिळालं, धान्य मिळालं, खूप सारा गूळ मिळाला. त्याने मग आनंदाने ते सगळं सामान घरी आणलं आणि त्याने आनंदानेच ते सामान आपल्या बायकोला दिलं. त्याच्या बायकोला देखील खूप आनंद झाला. बायकोने सर्व स्वयंपाक केला, आजीला जेवायला दिलं, मुलं बाळंसुद्धा पोटभर जेवली. त्यानंतर म्हातारीने ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर असं आजीबाई तिला म्हणाली. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, आजी, तू माझा असा अंत का पाहत आहेस? माझ्याकडे तर काहीच नाही हे तुला माहिती आहे आणि दिसतही आहे. माझ्याकडे काही म्हशी नाहीत, गायी नाहीत आणि दूध आणण्यासाठी पैसाही नाही. तर मग तूच सांग, मी दूध कोठून आणू आणि खीर कशी बनवू? तशी म्हातारी म्हणाली, बाळा, तू काळजी करू नकोस. आता तू उठ आणि जितक्या गाई म्हशी तुला हव्या आहेत, जितक्या गाई म्हशीची तुला अपेक्षा आहे तितके खुंट तू पूर, तितक्यांना दावे बांध आणि संध्याकाळच्या वेळी गोरज मुहूर्तावर गाई म्हशीची नावे घेऊन टाक आणि हाका मार. म्हणजे त्या गायी तुझ्या गोट्यात येतील, त्या म्हशी तुझ्या गोट्यात येतील आणि तुझा गोटा भरेल. मग तू त्यांचं दूध काढ. ब्राह्मणाला हे ऐकून आश्चर्य वाटलं. मग त्यानं तसंच केलं. संध्याकाळी गाई म्हशींना हाका मारल्या तशा जितके खुंट बांधले होते तितक्या गाई म्हशी धावत आल्या. ब्राह्मणाचा गोटा आता गाई म्हशीने भरून गेला होता. ब्राह्मण नवरा बायकोला आणि मुलांना पाहून खूप आनंदित झाला. ब्राह्मणानं त्याचं सर्व दूध काढलं. त्याच्या घरामध्ये आता खूप सारं दूध झालं होतं. सर्व भांडे दुधाने भरली होती. मग दुसऱ्या दिवशी त्याने त्या दुधाची खीर केली. संध्याकाळ झाली तशी म्हातारी म्हणाली, लेका, मला आता पोचती कर. तेव्हा ब्राह्मण म्हणू लागला, आजी, तुमच्या कृपेने मला सर्व काही प्राप्त झालं आहे. आता तुम्ही मला इथे सोडून जाऊ नका. आता तुम्हाला मी पोचती कसं करू? तुम्ही आता माझ्या घरात पाऊल ठेवलं आणि माझं घर समृद्धीने सुखाने भरून गेलं. तेव्हा म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नकोस बाळा. माझ्या आशीर्वादाने तुला काहीच कमी पडणार नाही. तुझ्या घरामध्ये सतत तुला धन धान्य, सुख, समाधान आणि मुलाचं आरोग्य कायम लागेल.
तेव्हा तू ऐकलं आहेस का, ज्येष्ठा गौर म्हणजे तीच आहे मी, ज्येष्ठा गौर. मला आज तू पोचते कर. तेव्हा ब्राह्मण म्हणाला, हे दिलेले असंच वाढावं असा काहीतरी उपाय मला तू सांगून जा. तेव्हा गौरीनं सांगितलं, तुला परत येताना मी वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाकून पहा. हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोट्यात टाक. असं केलंस म्हणजे तुला कधीच काहीच कमी होणार नाही. ब्राह्मणानं बरं म्हटलं, तिची पूजा केली. मग गौरी प्रसन्न झाली. तिने आपलं व्रत सांगितलं. भाद्रपद महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, दोन खडे घरी आणावे, त्याला ऊन पाण्यानं धुवावे, ज्येष्ठा गौर आणि कनिष्ठा गौर म्हणून त्यांची स्थापना करावी, त्याची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी गोडधोड घावन गोंड्याचा निवद करावा. तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा. सुवासनीची ओटी भरावी, त्यांना जेवू घालावं आणि संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी. म्हणजे त्याला अक्षय सुख मिळेल, सतत संपत्ती मिळेल. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवाच्या दारी, गाईच्या गोटी, पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण.